आज दिनांक 3 जानेवारी रोजी आपले सोलापूरचे जे आहेत ना वाहतूक संघटना संयुक्त महासंघ यांचे सर्वेसर्वा आमचे लहान भाऊ रियाजभाई सय्यद व त्यांचं पूर्ण स्टाफ, त्यांचे पदाधिकारी यांनी एक आज आम्हाला इकडं बोलावून आमचे जे 21चे जे प्रभाग आहे, 21 प्रभागचे कॅन्डिडेट जे आमचे आहेत, त्यामध्ये स्वतः मी काँग्रेस पक्षाकडून रियाज हुंडेकरी, दुसरे जे आहेत आमचे जे आहेत, मुलगी किरण टेकाळे, तिसरे जे आहेत ना परवीनदादा निकाळजेची मुलगी म्हणजे आमची मुलगी प्रतीक्षा निकाळजे, चौथा कॅन्डिडेट जे आहेत ना महाविकास आघाडीकडून जे आहेत ना आपले भीमाशंकर म्हेत्रे साहेब, असा आम्ही जे महाविकास आघाडीकडून जे आहेत ना हे चारही कॅन्डिडेट आहे. तर आपल्या संघटनाकडून आज यांनी आम्हाला जे आहेत ना सगळ्यांना पाठिंबा दिलेले आहेत. तर आम्ही आमच्या चारही कॅन्डिडेटकडून आपका बहुत बहुत धन्यवाद, आपका बहुत बहुत शुक्रिया कि आप जो है हमारे पीछे इतनी बड़ी ताकत लगा के जो है हमको पाठिंबा दिया. और हम ऐसे उम्मीद करते हैं कि अभी हम चुन के आने के बाद हमारी तरफ से जो भी हमारे काम रहेंगे, ये रहेंगे, तो हम आपके जो मसले मसाइल है रिक्शा वालों के, संगठना के लोगों के, तो उसमें हम पूरा आपका हाथ बटाएंगे. तो आपका बहुत बहुत धन्यवाद, आपका बहुत बहुत शुक्रिया आपके सभी टीम का साथ.
चे संस्थापक अध्यक्ष आमचे रियाजभाई सय्यद साहेब आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आज त्यांनी आम्हाला बोलवलं. या 21 प्रभागामध्ये आमचे काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आमचे काँग्रेस पक्षाचे रियाजभाई हुंडेकरी, तसेच किरण टेकाळे, तसेच प्रतीक्षा निकाळजे, तसेच भीमाशंकर म्हेत्रे या ठिकाणी या प्रभागातून महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला रिंगणात उतरलेले आहेत. आणि त्या निमित्ताने आपली वाहतूक संघटना यांनी आम्हाला बोलावून आम्हाला जो पाठिंबा दिलेला आहे, त्या पाठिंब्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. पण मला एक ह्या ठिकाणी एक सांगायचं आहे रियाज भाई, तुम्ही वाहतूक संघटना तुमची आहे, माझ्या पण गाड्या आहेत, माझ्या पण गाड्या आहेत. अडचणी काय आहेत ही मला चांगलं माहित आहे. आणि जवळजवळ 25-30 वर्षापासून मी रिक्षा म्हणा किंवा तुमचे टेम्पो म्हणा किंवा तुमचे आपल्या आपल्या <clears throat> आपलं आता जे अक्कलकोट सोलापूर, तुळजापूर सोलापूर तुमचं ते गाड्या वाहतेत, त्यांना काय अडचणी आहेत ते प्रत्यक्ष मी स्वतः अनुभवतोय, मी स्वतः काम करतोय. काय जरी असेल माझ्याकडे आरटीओच्या माध्यमातून, आरटीओ पोलीस खातं हे पिळवणूक करतेत. मैं जो बात कर रहा हूँ सही है? हा, तो तर मला चांगला अनुभव आहे आणि कायम मी आपल्या या वाहतूक संघटनेच्या माध्यमातून आपल्या लोकांच्या मी कायम आम्ही पाठीशी आहेत. भले पक्षाच्या माध्यमातून असू दे किंवा आपले सगळे ओळखतात, त्यामुळे काय नाही. ह्याच्या पुढे सुद्धा तुम्ही फक्त कधी आम्हाला जर सांगितलं हे निवडणुका निवडणुका येतील जातील, हे पण मी कायम तुमच्याशी संलग्न आहे. हे रिक्षावाले हे का आम्ही आपण एक तळागाळातले कार्यकर्ते हे सगळे, आणि हे हाच खरा प्रचार आहे. तुमची ताकद एवढी मोठी आहे, काय रिक्षा म्हणा तुमची आता जीप वाहतूक एवढी मोठी ताकद बसले गाडीत तरी तुम्ही एवढ्या ते काय हे तर मत हे करा, तुम्ही याला मत टाका, हे फार मोठा प्रचार आहे काय, आणि हे ताकद फार मोठी आहे आणि मला ह्याची जाणीव आहे, कारण का मी त्यांच्याशी समरस त्यांच्याबरोबर त्याच्यावर काम करतो त्याच्यात. आता ते आपल्या
घरापासून बूथपर्यंत घेऊन जाईपर्यंत मन वळवणारा माणूस म्हणजे रिक्षा.
आणि ते सांगा
निघताना एक मन घेऊन निघतंय, तिथं जाताना ना
म्हणून मला जाणीवपूर्वक मुद्दाम मला ते सांगालो मी की त्या कुठल्या ह्या अडचणी मला सगळ्या माहिती आहेत. पोलीस खातं आरटीओच्या माध्यमातून कुठल्या जरी ह्याच्या अडचणी ह्याच्या पुढे जर आल्या कधी आल्या, मी तुमच्या सोबत कायम सोबत आहे, पहिल्यापासून सोबत आहे, पण मी ह्याच्या पुढे सुद्धा तुमच्या सोबत राहील. पाठिंबा दिल्याबद्दल तुमचा सगळ्याचा हार्दिक हार्दिक आभार आहे.
मी येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बंधुभावांचे तसेच वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे आभार मानते, ज्यांनी आम्हा काँग्रेस पक्षाला व उबाठा पक्षाकडून भीमाशंकर म्हेत्रे यांना तुम्ही सर्वांना आम्हा पाठिंबा देतात, म्हणून मी तुमची खूप खूप आभारी आहे. माझं शिक्षण, माझं नाव आहे किरण शीतल कुमार टेकाळे. माझे सासरे गेल्या 40 वर्षापासून काँग्रेस पक्षात कार्यरत आहेत. ते काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहे. ते वाहतूक सेवा दलाचे अध्यक्षही राहिलेले आहेत. तसेच काही तुमच्या अडचणी वगैरे असतील ते आम्ही पूर्ण करून दाखवू. मला असं बोलायचं नाही की काही आश्वासन असणं, मला फक्त तुमचा विश्वास आहे ज्यातून मी क्रिया कृतिशील राहून तुमचा विश्वास जिंकायचा आहे. फक्त मला सत्तेसाठी नाही निवडून यायचं, तर एक कृतिशील एक काय म्हणतात, कृतीतून हे करून दाखवायचे, तुमची मन जिंकायचे. मला फक्त हे 5 वर्षासाठी नाही तर शेवटपर्यंत तुमचा विश्वास हे पाहिजे आहे, कारण की माणुसकी हे कायमस्वरूपी राहते. सत्ता काय मला 5च वर्ष भेटणार आहे, पण माणुसकी हे शेवटपर्यंत राहणार आहे. तसंच माझं शिक्षण हे MSc B.Ed झालेलं आहे. सध्या मी एक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. तर माझं ध्येय हेच आहे की माझ्या सर्व प्रभागाचा विकास करणं, यासाठी मी ह्या पदावर निवडणूक लढवत आहे. धन्यवाद.
आज 3 जनवरी 2026, सबसे पहले तो मैं नए साल की सबको शुभकामनाएं देता हूँ. इसी के साथ साथ वाहतूक संगठन संयुक्त महासंघ ने जो आज तक चालकों के हित के लिए, चालकों के कल्याण के लिए और सामाजिक सौहार्द बढ़ाने के लिए और समाज में एकता लाने के लिए जो काम पिछले 8 सालों से कर रहे हैं, उसी को मद्देनजर रखते हुए आज का जो दौर देखते हुए कि आज जो कम्युनल ताकत है जो एक मेक को लड़ाने का काम कर रहे हैं, जहाँ पे हमें देश को एकजुट करने का और एक शक्तिशाली देश बनाने की जरूरत है, वहाँ पे छोटे से छोटे इलेक्शन में भी वहाँ पे लोग कम्युनल होके जात धर्म के नाम पे वोट मांग रहे हैं. तो हम वाहतूक संगठन संयुक्त महासंघ, जो कि पूरे वाहतूक चालकों की और गरीबों की, वंचितों की संघटना है, ये संघटना चाहती है कि सोलापुर शहर में यहाँ पे जो है सुख शांति बने रहे, लोगों में भाईचारा बने रहे. इसके मद्देनजर रखते हुए हमने जो कैंडिडेट चुनने का इरादा किया है, हमारा जो सर्वे किया है, तो वहाँ पे जो सेकुलर माइंड के, जो देश के हित में काम करने वाले, जो समाज के हित में काम करने वाले, जो समाज को आगे बढ़ाने वाले और अपने अपने प्रभाग को विकासशील बनाने वाले और उस प्रभाग की उन्नति करने वाले, ऐसे प्रभाग के 4 होनहार जो उम्मीदवार है, हमने सोचा कि प्रभाग 21 के ऐसे उम्मीदवारों को हम जाहिर पाठिंबा इसलिए दिए ताकि लोगों को भी पता चले, हमारे चालकों को भी पता चले कि ये लोग जो है हकीकत में काम किए. क्योंकि मैंने दादा का भी काम दिया है, देखा हूँ, और रियाज भाई उंडीकर साहब का भी देखा हूँ, मेहतर साहब का भी देखा हूँ, किरण ताई का भी काम देखा हूँ मैं. तो ये जो काम है, आप लोगों का काम है कि हमको मजबूर किया कि हम आपको जाहिर पाठिंबा बुला के दे रहे कि ये संघटना हमारी जो है, हम जो संगठना के मार्फत काम करते हैं, तो हम चाहते हैं कि आप लोग वो कुर्सी पे जाके बैठे जहाँ पे फैसले होते हैं, जहाँ पे हमारे निर्णय निकलते हैं, वो जो भी चालकों की, वंचितों की जो भी समस्या है, आप लोग वहाँ पे हमारे हक में फैसले सुनाए. इसके लिए हम चाहते हैं कि हम सभी चालकों को विनंती करते हैं, सोलापुर के और खास तौर पे प्रभाग 21 के जितने भी चालक है, वो चालक बांधवों को हम विनंती करते हैं, आह्वान करते हैं कि आप लोग महाविकास आघाड़ी के अधिकृत उम्मीदवार इनके खांधे से खांधा लगा के उनको अपना कीमती वोट देके ज्यादा से ज्यादा वोट से उनको जिताए और आने वाले 16 तारीख को इनको जिता के महापालिका में भेजे, ऐसी उम्मीद करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.